गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथाय नमः. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
श्रावण महिन्यातील अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हटलं जातं आणि ही अमावस्या 2 सप्टेंबरला आहे. तरी तसाच योगायोग म्हणजे या दिवशी 5वा श्रावण सोमवारही आलेला आहे. तर या दिवशी पिठोरी अमावस्येला स्नान दान धर्म केल्याचं खूप महत्त्व आणि खूप विशेष आहे. तर या दिवशी तुम्ही जर पितरांच्या नावाने जर नैवेद्य अर्पण केला तर तो तुम्हाला जो काही पितरांपासून जो काही होणारा त्रास आहे तर त्या त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळते. तसंच जर तुम्ही या दिवशी पिंपळाच्या झाडाला तिळाच्या तेलाचा दिवा जर लावला तर तुम्हाला जे काही देवी देवता आहे त्यांचा तुम्हाला या दिवशी आशीर्वाद प्राप्त होतो. तर या दिवशी जर तुम्ही सकाळी जर लवकर उठून गंगाजलाने स्नान करायचं आणि मग नंतर तुम्ही पांढरे म्हणजे सफेद वस्त्र परिधान करायचे आणि तुमचे जे काही पित्र असतील तर त्यांचं तुम्ही तर्पण आणि श्राद्ध करून घ्यायचं. हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही दानधर्म करायचं. तर दानधर्म काय करायचं, तर डाळ, तांदूळ किंवा शिजवलेले जे काही अन्न असेल ते त्यांच्या नावाने तुम्ही दान करायचं. हे दान झाल्याच्या नंतर तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं. तिथे तुम्ही जल, दूध, पांढरे फुलं अर्पण करायचे आणि तुम्ही भगवान शंकरांचा जो काही नामस्मरण करायचं किंवा नामाचा त्यांचा मंत्रांचा जप करायचा. आणि संध्याकाळच्या वेळेसही तुम्ही पूजा करायची असेल तर ती सूर्यास्तापूर्वी पूजा करायची. तर ती काय, तर तुम्ही घरामध्ये देवघरात.
एका थाळीत पिठाचे कणकेचे दिवे तयार करावे आणि नंतर त्या थाळीत मिठाई, फळे, तांदूळ ठेवून या थाळीला सर्व घरात फिरवावे आणि नंतर ते दिवे देवघरात आणि घराच्या मुख्य दरवाजात ते दिवे प्रज्वलित करावे. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकटे नष्ट होतील. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.